संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबई यांच्यामार्फत जे साहित्य रत रत्न लोकशाहीर अ, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन जे आयोजित होणार आहे, या कार्यक्रमास प्रामुख्याने आपल्या सर्वांचे परिचित सुप्रसिद्ध अ, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, तसेच अ, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब अ, यांची प्रामुख्याने उपस्थित राहणार उपस्थिती राहणार आहे. तसेच सोबतच अ, पालकमंत्री साहेब, महसूल मं पालकमंत्री तथा महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि अ, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, अ, राज्यमंत्री वित्त व नियोजन श्री आशिष जयस्वाल साहेब, अ, या राज्यमंत्री समाज कल्याणच्या श्रीमती माधुरी मिसाळ, तसेच अन्न व प्रसाधन औषधी प्रशासन अ, महाराष्ट्र विभाग मंत्री नरहरी झिरवाळ साहेब यांची प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. तसेच अ, पंकजजी भोयर साहेब, राज्यमंत्री शालेय शिक्षण विभाग यांची सुद्धा उपस्थित राहणार आहे. विशेष निमंत्रितमध्ये नागपूर जिल्ह्यातील सर्व आमदार तसेच विधान परिषद सदस्य हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. आणि अ, सामान्य उपस्थितीमध्ये विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण आयुक्त तसेच समाज कल्याण प्रधान सचिव हे सुद्धा या कार्यक्रमाला आपली हजेरी ठेव लावणार आहेत.
टायमिंग काय आहे?
या कार्यक्रमाचे वेळ आहे अ, दिनांक अकरा ऑक्टोंबरला सकाळी साडेआठ ते साडेसहापर्यंत हे दिवसभराचा मी प्रोग्राम आयोजित केलो केलो आहे आणि याचे स्थळ आहे डॉक्टर आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, इंदोरा, नागपूर येथे राहणार आहे. या संमेलनाचे जे समिती आहे आणि ही संमेलन जे आयोजित केले आहे नागपुरामध्ये, याचे प्रामुख्याने अ, महाव्यवस्थापक श्रीमती भारतीताई कांबळे मॅडम आहेत आणि उपव्यवस्थापक गोपाल वानखेडे, कार्यवाहक शंकरराव वानखेडे, किशोर बिहाडे, प्रभुदाजी तायवाडे, उकंडे साहेब, अ, राहुलजी बिहाडे ताई आमच्या यांची प्रा यांनी हे हे या आयोजन समितीचे सदस्य आहेत. तसेच अ, स्वागताध्यक्ष म्हणून बोर अ, प्रदीपजी बोरकर साहेब आणि महत्त्वाचे संमेलन अध्यक्ष अ, नामांकित अ, नामांकित आपले सर्वांचे परिचितच आहेत, पद्मश्री मान्यश्री नामदेवजी कांबळे साहेब हे या संमेलन अध्यक्ष अध्यक्ष असणार आहे. यानंतर ताई आपल्याला.